माजी नगरसेवक कुणाल भोईर यांनी आपल्या कार्यकाळातील उल्लेखनीय कामांचा आढावा घेणारा कार्य अहवाल नुकताच प्रसिद्ध केला आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने हा कार्य अहवाल कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रकाशित केला. या कार्य अहवालात माजी नगरसेवक कुणाल भोईर यांनी गेल्या काही वर्षात विभागात केलेल्या विविध विकास कामांचा, सामाजिक उपक्रमांचा आणि नागरिकांच्या हितासाठी राबवलेल्या योजनांचा सविस्तर आढावा घेतला. रस्ते, ड्रेनेज, प्रकाश व्यवस्था, पाणीपुरवठा, शिक्षण, आरोग्य, महिला, बालकल्याण अशा अनेक क्षेत्रात त्यांनी केलेल्या कामांचे वर्णन यात केलं आहे. कार्य अहवालाचे प्रकाशन करताना खासदार शिंदे यांनी कुणाल भोईर यांच्या कार्यशैलीचे कौतुक करत कुणाल यांनी जनतेचा विश्वास जपून सेवा केली आहे. त्यांच्या कामात प्रामाणिकपणा आणि जनसंपर्काची ताकद दिसून येते, अशा शब्दात कौतुक करत पुढील काळात त्यांनी अधिक जोमाने काम करून विभागाचा विकास करावा अशा शुभेच्छा दिल्या. आणि यावेळी हा कार्य अहवाल म्हणजे निव्वळ आकडेवारी नव्हे, तर जनतेचा विश्वास, कार्यकर्त्यांचे परिश्रम आणि माझे नेतृत्व याचं साक्षीदार असल्याचं भोईर यांनी सांगितलं आहे. तसेच खासदारांची भेट माझ्या कार्याला नव्या उंचीवर नेणार असून जनतेचा विश्वास, विकास हाच खरा ध्यास, या ध्येयाने आम्ही सर्वजण काम करत आहोत, असे भोईर यांनी म्हटलं आहे. या प्रसंगी ठाणे जिल्हा युवा सेना पदाधिकारी आणि स्थानिक मान्यवर, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.